नमस्कार, TV51च्या या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या व चालू घडामोडींचे अपडेट्स आपल्या फोनवर मिळवण्यासाठी TV51च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातम्यांचे नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
महात्मा गांधी विद्यामंदिर संचलित समाजश्री प्रशांतदादा हिरे इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी, मालेगाव कॅम्पसतर्फे फार्मसिस्ट डे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी येथून डीके कॉर्नर मार्गे एकात्मता चौकापर्यंत भव्य जागरूकता रॅली काढण्यात आली. रॅलीत सहभागी विद्यार्थ्यांनी फार्मसिस्टचे समाजातील स्थान व आरोग्यसेवेत फार्मसिस्टची आवश्यकता यांसह विविध घोषणांद्वारे नागरिकांमध्ये आरोग्यविषयक जागृती केली. विविध घोषणांद्वारे नागरिकांमध्ये आरोग्यविषयक जागृती केली. या वर्षीच्या फार्मसिस्ट डेची theme "Think Health, Think Pharmacy" ही होती. या कार्यक्रमाच्या निमित्ताने महाविद्यालयात रील स्पर्धेचे आयोजनही करण्यात आले होते. या स्पर्धेत विविध महाविद्यालयांतील विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला असून त्यांच्या कामगिरीनुसार पारितोषिके प्रदान केली जाणार आहेत. या उपक्रमांद्वारे विद्यार्थ्यांनी औषध सेवा, आरोग्य आणि समाजातील फार्मसिस्टची महत्त्वपूर्ण भूमिका अधोरेखित केली.
मी प्रियंका जाधव, SPH college of pharmacy final इयरची विद्यार्थिनी. सर्वप्रथम सर्वांना हॅपी फार्मासिस्ट डे. दरवर्षी आमच्या कॉलेजमध्ये फार्मासिस्ट डे सेलिब्रेट केला जातो. हा दिवस स्पेशली डेडिकेट केला जातो फार्मासिस्टला, त्यांना ऑनर करण्यासाठी. फार्मासिस्ट हे फक्त मेडिकल एक्सपर्ट्स नसून ते एक प्रोफेशनल्स आहेत, जे आपल्याला गोळ्या, औषधं सेफली आणि इफेक्टिव्हली प्रोव्हाइड करत असतात. ते हेल्थकेअर सेक्टरचे हार्ट आहेत फार्मासिस्ट म्हणजे.
आधी नमस्कार, माझं नाव देवयानी विश्वास सूर्यवंशी. मी समाजश्री प्रशांतदादा हिरे कॉलेज ऑफ फार्मसीची थर्ड इयरची विद्यार्थिनी. आज फार्मसिस्ट डे म्हणजेच 25 सप्टेंबर आणि फार्मसिस्ट म्हणजेच मेडिकल सेक्टर किंवा हेल्थ सेक्टरचे एक अविभाज्य अंग आहेत. फार्मसिस्ट हे डॉक्टर्स पेशंट्सला ट्रीट करतात, त्यांना गोळ्या औषधं देतात, पण तेच गोळ्या औषधं बनवण्याचं काम फार्मसिस्ट करतात. डॉक्टर्स पेशंटला लाईफ देतात आणि आम्ही त्यांनी दिलेल्या त्या पेशंट गोळ्या औषधांना जीवन देतो. म्हणूनच फार्मसिस्टसुद्धा आपल्या समाजाचा एक खूप महत्त्वाचा भाग आहे. धन्यवाद.
आज 25 सप्टेंबर, जागतिक फार्मासिस्ट डे. फार्मासिस्ट दिवस जर म्हटला तर फार्मसी हा सर्वात महत्त्वाचा जो घटक आहे समाजासाठी, जे महत्त्वाचे मेडिसिन बनवण्याचं काम जे आहे हा फार्मासिस्ट करत असतो. आजच्या दिवसामध्ये सर्वात महत्त्वाची थीम म्हणजे थिंक फार्मसी, हेल्थ फार्मसी. आरोग्यासाठी तुम्ही जपा आणि फार्मसीसाठी तुम्ही जपा, ही आजची महत्त्वाची थीम आहे. मी समाजश्री प्रशांतदादा हिरे कॉलेज ऑफ फार्मसी या महाविद्यालयातर्फे सर्व विद्यार्थ्यांना फार्मसिस्ट दिनाच्या मी हार्दिक शुभेच्छा देतो. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना आजचा जो दिवस आहे हा खूप महत्त्वाचा दिवस आहे आणि या दिवसामध्ये फार्मसिस्टने काय काम केले पाहिजे, समाज घटकासाठी फार्मसिस्ट हा सर्वात महत्त्वाचा दुवा असतो.
आज मी प्राध्यापक विनोद पाटील, समाजश्री प्रशांतदादा हिरे कॉलेज ऑफ फार्मसीच्या महाविद्यालयाच्या वतीने सर्व फार्मासिस्टला वर्ल्ड फार्मासिस्ट डेच्या शुभेच्छा देतो. 25 सप्टेंबर हा वर्ल्ड फार्मासिस्ट डे म्हणून आपण सेलिब्रेट करतो आणि या वर्षाची थीम आहे थिंक हेल्थ थिंक फार्मासिस्ट. खरंच ही थीम एकदम अनुसरून आहे की आरोग्य ही धनसंपत्ती म्हणतो आणि ह्या आरोग्य धनसंपत्तीमध्ये जेव्हा जेव्हा काही औषधांचा वाटा तयार होतो तेव्हा फार्मासिस्ट हा इम्पॉर्टंट रोल बजावत असतो आणि ह्या निमित्तानं आम्ही रॅली आयोजन केलं आहे. त्याच्याबरोबर रील्स कॉम्पिटिशन हा एक उपक्रम महाविद्यालयाने राबवला आहे. या उपक्रमात वेगवेगळ्या महाविद्यालयांनी 44 रील्स पाठवले आहेत आणि यातून आम्ही विनर्स काढणार आहोत आणि त्या विद्यालयाला आम्ही पारितोषिक देणार आहोत.
आहात सत्य आणि विश्वासाचा आवाज TV51 news. आमचा यूट्यूब चॅनल लगेचच सबस्क्राईब करा आणि मिळवा सगळ्यात वेगवान आणि विश्वासार्ह बातम्या.